नळदुर्ग येथील प्राचीन व श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रामतीर्थ येथे 15 डिसेंबरपासून रामसीता विवाह सोहळ्यास मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. विवाह सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम 17 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे. ऐतिहासिक नळदुर्ग शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच यावर्षी श्री क्षेत्र रामतीर्थ येथे 15 ते 17 डिसेंबर 2023 या कालावधीत श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या संकल्पनेतून श्रीराम सीता विवाह सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र रामतीर्थ येथे अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी तिरुपतीसह देशातील विविध राज्यातील वेदशास्त्र संपन्न महाराजांना या ठिकाणी बोलवण्यात आले आहे. त्यांच्या मंत्रोच्चारात या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. 15 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र रामतीर्थ येथे या सोहळ्यास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यावेळी गोपूजा, गणपती पूजा, पुण्यवाचन, पंचगव्य प्राशन, दीक्षाधारण, अखंड दीपस्थापन, मंटप आराधन, विग्रहशुद्धी, अभिषेक, जलाधिवासम, प्रदोषकाल अर्चनम, धान्यधिवासम, शय्याधिवासम व पुष्पाधिवासम हे कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले.
गोष्ठमसि नमस्ते अस्तु मामाहिगुंसे श्रीकसिनसि वज्रो नमस्ते अस्तु मामाहिगुंसे.
देव शकुने सामगायसि ब्रह्मपुत्र इव सवने शशकुंससि.
स्वस्ति नः शकुने अस्तु प्रतिनः सुमना भव.
वीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणे.
बृहस्पति प्रसौतास्तानो मुञ्च.
मुहूर्तोऽस्तु एतत् सुमुहूर्तकाले सूर्यायमानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्यफलसिद्धिरस्तु. हस्तं हस्तं प्रक्षाल्य. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय.
श्रीराम विवाह सोहळ्यातील मुख्य कार्यक्रम श्रीराम सीता विवाह सोहळा 17 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. हा क्षण अतिशय सुंदर, पवित्र, आपल्या डोळ्यांनी पाहण्यासारखा आहे. या सोहळ्यास नळदुर्ग शहर व परिसरातील रामभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र रामतीर्थाचे महंत विष्णुप्रसाद शर्मा यांनी केले आहे.